रामकृष्ण हरे. सज्जन हो, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. हा वैष्णवांचा धर्म आहे, भेदाभेद मानत नाही. मानवता हा एकच धर्म आहे आणि आपला पांडुरंगही तसाच आहे. तोही भक्ताची जात पाहत नाही, भक्ताचा भाव बघतो आणि भक्ताचा भाव बघून तो काय करतो, भक्ताचं सर्व योगक्षेम वाहतो. असा एक लांबलचक तुकाराम महाराजांचा अभंग आहे, ऐका किती महत्त्वाचा आहे. उंच नीच काहे नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखो निया, दासे पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, कबीराच्या मागे सेलेविनी. सजन कसाया विकू लागे मास, माळ्या सावत्यास खुरपू लागे. नरहारी सोनारा गडू फुंकू लागे, चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढे. नामयाची जनी सवे वेची शेनी, धर्माघरी पाणी वाहे झाडे. नाम्या सवे जेवी नव्हे संकोचित, ज्ञानियाची भिंत सवे ओढे. अर्जुनाचे रथी होय हा सारथी, भक्षी पोहे प्रीती सुदाम्याचे. गवळियांचे घरी अंगे गायीवळी, द्वारपाळ बळी द्वारी झाला. एकोबाचे ऋण फेडे ऋषिकेशे, आंब ऋषीचे शोषी गर्भवास. मीराबाईसाठी घेतो विष प्याला, दामाजीचा झाला पाडेवार. घडी माती वाहे गोऱ्या कुंभाराची, हुंडी त्या मेहत्याची अंगे भरे. पुंडलिकासाठी अजूनी तिष्ठत, तुका म्हणे मात धन्य त्याचे. तुका म्हणे मात धन्य त्याचे. आ हा हा, काय तो पांडुरंग, काय भक्तावरील प्रेम आणि भक्ताचं त्याच्यावरील प्रेम. असा पांडुरंग असे भक्त त्या दोहोंना हे साष्टांग दंडवत. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.